नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती आपलं. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण माझा व्हिडिओ पाहत आहे तर खूप खूप धन्यवाद, अभिनंदन सर्वांचं. तर तुम्हाला आता मी आपला टोमॅटोचा एकदम उत्तम एक नंबर प्लॉट आहे तो दाखवत आहे. शेती कशी करावी याचं एक उदाहरण पहा. हे कसा टोमॅटो आहे आणि हे पहा त्याला आता माल लागलेला आहे. हे पहा खूप छान माल लागलेला आहे टोमॅटोला आपल्या. हा टोमॅटोचा प्लॉट आहे, जवळजवळ आता छाती इतका उंच झालेला आहे. हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे मित्रांनो. शेती कशी करावी याचं ज्वलंत उदाहरण पहा. काही म्हणतात शेती परवडत नाही, तर मित्रांनो चांगल्या क्वालिटीची शेती जर केली तर नक्की परवडत आहे. पहा कसा प्लॉट आहे, कशी झाडे आहेत पहा. हे पहा कसा प्लॉट आहे पहा. खूप फळे फुले आलेले आहेत त्याला. आता तार बांबू केलेला आहे. हे पहा माल किती छान माल लागलेला आहे पहा, आणि खूप कळी आहे. तर मित्रांनो शेती जर चांगल्या प्रकारची केली, आधुनिक पद्धतीने केली आणि सर्वांनी मन लावून कष्ट करून जर शेती केली तर एकच नंबर शेती येते. हे पहा माल लागलेला तुम्हाला दाखवत आहे मी. नक्की माझा व्हिडिओ संपूर्ण पहा टोमॅटोचा. पहा कसा माल लागलेला आहे. आता तार बांबू केलेला आहे, बांधायचं काम करायचं आहे. लोक म्हणतात शेती परवडत नाही, पण शेती परवडत आहे. आणि शेती ही शेतकऱ्याची उपजीविकता आहे, उपजीविता आहे. आणि शेतकरी पहा हा जगाचा पोशिंदा आहे. तर कसा प्लॉट आहे मित्रांनो, एकच नंबर पहा, ज्वलंत उदाहरण आपल्या प्लॉटचं. सर्व प्लॉट तुम्हाला मी दाखवत आहे आणि खूप खूप स्वागत आहे आपला व्हिडिओ आपण पाहत आहे. पहा नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा. प्लॉट कसा आहे, मल्चिंग पेपरवरती लावलेला आहे आपण. याच्यावरती अगोदर कलिंगड होतं आणि कलिंगडाच्याच बेडवरती आपण टोमॅटो घेतलेला आहे. तर कसा वाटतोय मित्रांनो प्लॉट, नक्की व्हिडिओ शेवट बघा.
खूप छान फळे फुले आलेले आहेत त्याला, हे पहा. आणि क्वालिटी कशी वाटते ते पण पहा. खूप छान माल लागलेला आहे पहा. आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन सर्वांचं बरं का. खूप लांब प्लॉट आहे हा, हा दोन अडीच तीन एकरचा प्लॉट आहे. तर नक्की कमेंट करून सांगा सर्वांनी कसा प्लॉट आहे आपला. आणि खूप खूप धन्यवाद सर्वांना आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अभिनंदन सर्वांचं.